तर आपण नाशिक जिल्हा, परत नाशिक जिल्ह्यातली ही विद्यार्थिनी आणि ही त्या विद्यार्थिनीचे शिक्षक आहे, ठीक आहे. हे सर्व शिक्षक वर्ग आहे, त्यांना मोटिवेट करणार आहे. तर या मुलीने जे काय बनवलेलं आहे ते आपण पाहूया, काय बनवलेलं आहे ते. सांग अनुष्का, सांग, याचं म्हणजे काय उपयोजन काय?
शाळेतील विद्यार्थ्यांसाठी नाणी टाकल्यावर शाईचे पेन आपोआप भरून देणारी प्रणाली विकसित करणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. या प्रकल्पाचा हेतू म्हणजे वापरा आणि फेका प्रकारातील बॉलपॉईंट पेनाचा वापर कमी करणे व पुन्हा वापरता येणाऱ्या शाई पेनचा प्रसार करून पर्यावरणपूरक सवयींना प्रोत्साहन देणे हा आहे. 5 रुपयाचा कॉईन टाकायचा, इंक लगेच येतो. Micro controller, IR sensor आणि मिनी सबमर्सिबल पंप वापरला आहे. विद्यार्थी नाणी टाकल्यावर IR sensor त्याची उपस्थिती ओळखतो आणि लगेच आर्डिनोला सिग्नल पाठवतो. आर्डिनो इनपुट तपासून मिनी पंप सुरू करतो, ज्यामुळे शाई सांडणे किंवा ओव्हरफ्लो होणे टाळले जाते. अशा प्रकारे पेन जलद, स्वच्छ आणि अचूकरित्या केले जाते. याचे फायदे: वापरा आणि फेका बॉलपॉईंट पेनामुळे होणारा प्लास्टिक कचरा कमी होतो. विद्यार्थ्यांसाठी कमी खर्चिक आणि स्वयंचलितरित्या रिफिल सुविधा उपलब्ध होते. शाई हाताळण्याची गरज कमी होऊन प्रक्रिया स्वच्छ राहते. सोप्या इलेक्ट्रॉनिक घटकांमुळे देखभाल सुलभ राहते. याचे उपयोग: शाळा व महाविद्यालय, विद्यार्थ्यांसाठी सहज व स्वस्त शाई उपलब्ध. शाळा व ग्रंथालये, पुन्हा वापरता येणारा शाई पेनचा प्रसार करण्यासाठी. ग्रामीण भाग, नवे पेन वारंवार खरेदी करण्याचा खर्च कमी करण्यासाठी. आता या ठिकाणी मी इंक ठेवलेली, तुम्हाला ज्यूस, मिल्क, वॉटर इथं काही पण ठेवू शकतो.
तर याला जवळपास खर्च किती?
2-2.5 हजार पर्यंत.
एकदा?
येस.
नंतर म्हणजे पण कितीतरी वर्ष हे इन्स्ट्रुमेंट आपल्याला तर याची संकल्पना कुणाची आहे?
हा, येस. सर, याची संकल्पना शाळेत
सरांची, मुख्याध्यापकांची?
हा, येस सर. आम्ही म्हणजे सर, शिक्षकांची टीमने बनवली सर.
आणि मग हे जे इन्स्ट्रुमेंट तुम्ही बनवलं, ते तुमच्या शाळेत यूज केलं जातंय का?
सर, जर का आपण शाळेपासून जर का यूज केला तर मग प्रत्येक स्कूलमध्ये हे जर का अवेलेबल केलं तर विद्यार्थ्यांसाठी खूप उपयोगी येईल.
ठीक आहे. आणि याचा तुम्ही स्वतः वापर करता का?
Yes sir.
तर या मुलीचं मी खूप अभिनंदन करतो. तर तुमचे वडील काय करतात?
शेती सर.
शेती करणाऱ्या एका शेतकऱ्याची मुलगी आहे.
येस.
आणि परत त्यांच्या आई वडिलांच्या टीमचं मी आपण मनापासून अभिनंदन करतो. आणि हा वसा आणि हे जे या मुलीने जे उपकरण बनवलेलं आहे, प्रत्येकाने उपयोगात आणण्यासारखं आहे, कारण पर्यावरणपूरक आहे. त्यामुळे आता आपल्याला सर्व सांगितलं आहे आणि मुली बोललो, हिनं खूप माहिती सुंदर सांगितलेली आहे, मुद्देसूद सांगितलेली आहे, जेणेकरून सर्वांना समजेल. परत.